संगीतसुर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम दर्जेदार आणि जलद गतीनं पूर्ण करावं, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिल्या. बुधवारी या दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काही रंगकर्मींसमवेत नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीच्या कामाची पाहणी केली. यावेळी ठेकेदारांना सूचना देऊन पहिल्या टप्प्याचं काम गतीनं पूर्ण करावं असं सांगितलं. आगीत भस्मसात झालेल्या Kolhapur आतील केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम सध्या सुरू आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी बुधवारी या कामाची पाहणी केली. नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीच्या कामाची गती वाढवून हे काम लवकर पूर्ण करावं, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ठेकेदारांना दिल्या. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील कामामध्ये होणारी आर्थिक बचत आणि आवश्यक असणाऱ्या सुविधा याबद्दलही दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ठेकेदार कंपनीला सूचना दिल्या. पहिल्या टप्प्यातील काम जुलै अखेर पूर्ण करून दुसऱ्या टप्प्यातील कलादालन इमारत, मेकअप रूम, ग्रीन रूम, खासबागमधील स्टेज, खासबागच्या तटबंदीच्या दुरुस्तीचं काम गतीनं पूर्ण करावं असं सांगण्यात आलं. तसंच तिसऱ्या टप्प्यातील इलेक्ट्रिकल आणि ॲकोस्टिक्सची कामं एकाच वेळी सुरू ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या. तत्पूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयातही केशवराव भोसले नाट्यगृहाच्या बांधणीबद्दल बैठक झाली. प्रत्यक्ष पाहणीवेळी उदय गायकवाड, अमरजा निंबाळकर, रंगकर्मी आनंद काळे, किरणसिंह चव्हाण, सुनील घोरपडे, प्रसाद जमदग्नी, आर्किटेक्ट विजय कोराणे, संगीता भांबुरे, संदीप घोरपडे, विजय गजबर यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते.